नमस्कार सगळ्यांना. आज आपण इन्स्पायर मानक यामध्ये नोंदणी करत असताना आपली शाळा रजिस्टर आहे की नाही हे कसं ओळखायचं हे या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी नौशाद अब्बास, जिल्हा सहसमन्वयक, इन्स्पायर अवॉर्ड मानक दोन हजार चोवीस पंचवीस. या ठिकाणी आपण काय करायचं आहे की गुगलमध्ये जायचं आहे किंवा क्रोममध्ये गेलं तरी चालेल. या ठिकाणी मी गुगलला क्लिक केलं आहे आणि तिथं सर्च बारमध्ये इन्स्पायर हे नाव टाईप करतो आहे. इन्स्पायर नावाला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन झालेलं आहे. Inspire awards H T T P S आणि W W dot inspire awards dash D S T dot G O V dot in he website authorised website आहे. त्या वेबसाईटला आपण क्लिक करायचं आहे. तिला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे एक पेज ओपन होतं. या पेजवरती आपण पाहिलं तर पिवळा रंग, हिरवा रंग, निळा रंग आणि लाल रंगाच्या चार टॅबसारखे आपल्याला चार चौकोन दिसत आहेत. त्यामध्ये आपल्याला स्कूल अथॉरिटीला क्लिक करायचं आहे किंवा वरती जर आपण पाहिलं जी ब्ल्यू ब्ल्यू स्ट्रीप दिसते, होम, अबाउट अस आणि ॲथॉराइज लॉग इन, त्या ॲथॉराइज लॉग इनला क्लिक केलं की आपल्याला चार त्या ठिकाणी नावं दिसत आहे: national authority, state authority, district authority आणि स्कूल अथॉरिटी. तर त्या ठिकाणी स्कूल अथॉरिटीला आपण क्लिक करू शकतो किंवा मग स्कूल अथॉरिटी खाली लाल रंगामध्ये जे दिले आहे त्याला देखील आपण क्लिक जर केलं तर त्या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होतं आणि त्या पेजवरती आपण पाहिलं तर to log in click here, for new registration click here आणि for resubmission of it O T R submission of saved file click here. तर आपल्याला काय करायचं, आपल्याला फक्त बघायचं आहे आपली शाळा रजिस्टर आहे की नाही. मग आपण फॉर न्यू रजिस्ट्रेशनला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर पुन्हा एक पेज ओपन झालं आहे आणि छोटीशी विंडो दिसते. तिथं म्हटलं आहे की new registration for school authority, please enter eleven digit school U D I S code or school code. त्या ठिकाणी आता मी एका शाळेचा U D I S number टाकतो आहे. तो नंबर मी कॉपी करून घेतलेला म्हणून पेस्ट करतो आहे. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी टाईप पण करू शकतो. हे बघा, या ठिकाणी आपण U D I S code टाकल्यानंतर या ठिकाणी त्या शाळेचा U D I S code दाखवतो आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन कोड देखील दाखवतो आहे आणि त्या शाळेचं नाव आणि मेल, म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येईल की आपली शाळा रजिस्टर आहे की नाही. आणि खाली इथं your school already registered and U D I S code also updated, please log in. If you forgot your Forgot user I D and password, to know about the retrieval of user I D and password please click here. तर या ठिकाणी जर ही रेड नोटीस आपल्याला दिसते तर याचा अर्थ आपली शाळा रजिस्टर आहे आणि जर या ठिकाणी लाल रंगामध्ये नोटीस आलेली नसेल तर आपली शाळा रजिस्टर नाही हे आपल्याला लक्षात येतं. यानंतर पुढची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की आपली शाळा जर रजिस्टर नसेल तर पुढे काय करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.